हाय एव्हरीवन, मी विजया आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झालेले आहेत आणि मला जे रेग्युलरली बघतायत किंवा माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल की माझे व्हिडिओज का अपलोड होत नाही आहेत ना, तर त्याचं ना खूप मोठं रिझन आहे. ॲक्च्युली ना साड्यांचं शॉप होतं पहिले माझं, जे मला रेग्युलर बघतात त्यांना माहितीच असेल की साड्यांचं शॉप होतं आमचं आणि ते आता वाइंडअप झालेलं आहे. तर त्याच्यानंतर जे आहे तर मी आता जॉब जॉईन केलेला आहे आणि जॉब जॉईन केल्यामुळे होतं आहे काय की पहिले तर थोडे दिवस ट्रेनिंगमध्ये गेलेले आणि आता मी फिजिकली जॉबवर आहे, म्हणजे जॉब करतेच आहे. तर 2 शिफ्टमध्ये काम आहे, एक मॉर्निंग, एक सेकंड शिफ्ट, एक फर्स्ट शिफ्ट. सो सध्या तरी मी सेकंड शिफ्टमध्ये काम करते आहे. पण एक नवीन काम, नवीन प्लेस, सगळ्या गोष्टी आणि कामाचं नवीन काम म्हटल्यानंतर थोडंसं वर्कचं प्रेशर असतो, थोडंसं कामाचा प्रेशर असतो. एक मन असं असतं ना की थकून जातं माणूस. म्हणजे जॉब म्हटलं की एक कंपल्सरी एक 8 तास तुम्हाला वर्क करायचंच आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक असतं की नवीन नवीन काम असतं, मग ते खूप जास्त हेक्टिक होऊन जातं, सगळ्या गोष्टी होऊन जातात आणि त्याच्यामुळे होतं काय की थोडं थकायला होतं. तर मला ना खूप जास्त थकल्यासारखं होत होतं आणि माझी खूप जास्त दगदग होत होती. त्याच्यामुळे मी डिसाईड केलेलं होतं की जोपर्यंत मी थोडीशी स्टेबल होत नाही, त्या कामामध्ये थोडंसं व्यवस्थित लक्ष देत नाही, फोकस होत नाही, तोपर्यंत व्हिडिओज वगैरे अपलोड नाही करायचे. Because disturb mind असेल तर आता कुठलंही काम चांगलं नाही होत. आणि माझं असं असतं की जोपर्यंत काम चांगलं व्हावं असं वाटत असेल ना तोपर्यंत माइंड अगदी छान स्टेबल असायला हवा. तर त्याच्यामुळे जे आहे ना तर मी आता व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करेल आणि आता रोजच तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळणार, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तरी ॲटलिस्ट एखादा तरी बघायला मिळणारच आहे. लेट नाईट का असेल ना पण मी व्हिडिओ बनवत जाणार आहे आणि टाकत जाणार आहे, अपलोड करत जाणार आहे. तर हेच सांगायचं होतं की हां, थोडे दिवस थोडंसं दगदग होती, म्हणजे काम नवीन आहे त्याच्यामुळे दगदग आजही आहे, बट स्टील आता थोडंसं कम्फर्टेबल झालेली आहे. नवीन वर्क प्लेस आहे, पण लोकं खूप चांगली आहे, स्टाफ खूप चांगला आहे, माझ्यासोबतचे जे कलिग्ज आहेत ते खूप चांगले आहेत. त्याच्यामुळे थोडंसं एक म्हणतात ना की एक कम्फर्ट झोन आता आलेला आहे आणि आता जे आहे तर मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. तर बस आता थोडंसं रुटीन असं असणार आहे की हां, मॉर्निंगचे व्हिडिओज थोडे होत जातील, बट नाईटचे जे व्हिडिओज आहेत म्हणजे संध्याकाळची रुटीन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या थोड्या स्किपच होणार आहेत, कारण की सेकंड शिफ्ट करते म्हटल्यावर तर थोडंसं उशीर होतो यायला आणि मग नंतर मग सगळं काम करून आल्यानंतर थोडंसं दमायला होतं, मग सगळ्या गोष्टी प्रॉपर होतीलच असं नाही आहे. बट यूट्यूब माझं पॅशन आहे आणि ते पॅशन मला तसंच ठेवायचं आहे, जिवंत ठेवायचं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओज जे आहेत ते मी अपलोड करत जाणार आहे. तर आज माझा वीकली ऑफ होता, त्याच्यामुळे मी घरातली खूप सारी कामं आवरायला घेतलेली आहेत आणि खूप सारी व्हिडिओज पण बनवली आहे. शॉर्ट व्हिडिओज आहेत की वीकली ऑफ होता, त्याच्यामुळे घरातली खूप सारी पेंडिंग कामं होती जी करायची होती. तर चला आता मस्तपैकी मी आणि आर्या चहा पिते. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून जाणून घ्या की मी काय काय करते. बाय.